स्मरणीय राष्ट्रसंत भगवान बाबा एवं सद्गुरू वामन भाऊ महाराज यांच्या पुण्य पुण्यतिथीच्या उत्सवाच्या निमित्ताने समस्त ग्रामस्थ मंडळी खोकरमोहा आपण मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये या भव्य आणि दिव्य श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलेलं आहे. एका जन्माचं नाही सज्जन हो, शंभर जन्माचं नाही, हजार जन्माचं नाही, करोडो जन्माचं नाही, अनंत जन्माचा पुण्योदय ज्या वेळेला होतो त्याच वेळेला अशी ही सुंदर गोड भागवत कथा आपल्या कानावर पडत असते. बघा, एका जन्माच्या पुण्याईनं काहीच होत नाही. म्हणून तर जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा म्हटलं ना की जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले कृपा केली. अशी ही गोड कथा ऐकायला भेटणं सज्जन आहो हे परम भाग्याचं लक्षण आहे. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सतसंगमं च लभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतुकृत मोह मदांधकार नाशम विधाय हि तदो दयते विवेकः. आणि आज खरोखर अशा आपण आयोजित केलेल्या या यज्ञामध्ये आम्हाला उपस्थिती लावण्याचं भाग्य प्राप्त झालं, हे सुद्धा आमच्या जीवनामध्ये एक प्रकारचं भाग्य आहे. आदरणीय ज्यांच्या उज्ज्वल आणि रसाळ वाणीच्या द्वारे आपण ही गोड कथा मधुर माझ्या कृष्ण परमात्म्याचं चरित्र श्रवण करत आहात, हे भागवताची अक्षर नाहीत सज्जन हो, जे आपल्या कानावर पडतायत ना ही भागवताची अक्षर नाहीत. एक एक शब्द सज्जन हो ब्रह्मानंदाची अनुभूती करून देणार आहे. त्याच्यासाठी आपलं परम भाग्य तुम्हा सगळ्यांचं हे आहे की अत्यंत ज्ञाननिष्ठ एक वक्त्याच्या रूपाने आपल्याला जे प्राप्त झालेत, सबंध महाराष्ट्र ज्यांच्या गोड आवाजाने आणि अतिशय विद्या विनोद वैभव असं व्यक्तिमत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावर जर पाहिला आपण यूट्यूब बघा, फेसबुक बघा, अन्य सोशल मीडियाच्या सगळ्या साईट्स पहा, प्रत्येक साईट वरती सज्जन हो हजारो लाखोच्या संख्येने ज्यांचे फॉलोअर्स आहेत. पण मला वाटतं त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या मनाचा मोठेपणा करून अतिशय छोटं गाव असणारं हे खोकरमोहा या छोट्या गावामध्ये सुद्धा आपल्या मनाचा मोठेपणा करून त्यांनी कथा दिली. खऱ्या अर्थानं हे तुमचं सगळ्यांचं भाग्य आहे. पहा, नाहीतर फार मोठं आणि वजनदार व्यक्तिमत्व आहे. तसं जर बघायला गेलो आज त्यांची संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर आंध्रा, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात अशा इतर राज्यामध्ये सुद्धा कीर्तनाच्या आणि कथेच्या सेवा होतात. वास्तविक सुरुवातीला ते बोलले की हे आमचे गुरुवर्य आहेत, तसं काही नाही, ते त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे, परंतु ते माझे मित्र आहेत, हे सगळ्यात जास्त महत्वाचे आहे. तुम्हाला एक या प्रसंगी एक सांगून जाईल बघा, या जगामध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतलाय, आई कोणती आपली असली पाहिजे, मुलगा आपला कोणता असला पाहिजे, भाऊ आपला कोणता असला पाहिजे किंवा आपला बाप कोण असला पाहिजे हे ठरवणारे आपण नाही. पण भगवान परमात्म्याने याचं स्वातंत्र्य आपल्याला दिलं नाही. पण एक गोष्ट तुम्हाला आवर्जून या व्यासपीठावरून सांगल की भगवान परमात्म्याने एक स्वातंत्र्य तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या हातात दिलेलं आहे, ते म्हणजे मित्र आपला कोण असला पाहिजे हे ठरवणारे आपण आहेत. तेवढं स्वातंत्र्य आपल्याला भगवंतानं दिलेलं आहे. आणि म्हणूनच मला सांगा, आमचा रस्ता कुठे, बीडवरून सरळ पुढे जायचे, खर्ड्याजवळ कीर्तन सेवा आहे आज सात वाजता, मग इकडं एवढं पंचवीस किलोमीटर वाट वाकडी करून येण्याचं कारण काय? फक्त एकच कारण, प्रेमसूत्र दोरी आणि नेतो तिकडे जातो हरी. प्रेमानं जग जिंकता येतं बघा, जग जिंकता येतं. म्हणून एक एक गझल आहे जुनी, त्याची एक लाईन सांगतो तुम्हाला. त्या गझलमध्ये असं म्हटलेलं आहे की प्यार से रसता तो क्या जिंदगी कट जाती है, प्रेम से रसता तो क्या ये जिंदगी कट जाती है. प्रेम पाहिजे बघा, प्रेम पाहिजे. आणि ते प्रेम म्हणजे काय माहिती का? ऐका, त्या प्रेमामध्ये घेण्याचा विषय नसतो, प्रेमामध्ये स्पर्धा असते ती फक्त देण्याची. देण्याची स्पर्धा जिथे असते ना तिथं प्रेम आहे. आता आपण ऐकणार आहोत पुढे याच आजच आज किंवा उद्याच्या कथेमध्ये तो प्रसंग येईल गोपिकांच्या प्रेमाचा. सर्वस्व अर्पण करून टाकलं गोपिकांनी, आपले घरातले परिवारातले सगळे माणसं सगळे सोडून दिले गोपिकांनी आणि फक्त प्रेमासाठी, कृष्ण परमात्म्याच्या प्रेमासाठी विसरल्या कामधंदा, हा सासू सासऱ्याची नाही मर्यादा. हे फक्त मला वाटतं भागवत ग्रंथ हा ना, हा ग्रंथ जरी आपण मला वाटतं बघा इथे ज्ञानयज्ञ नाव लिहिलं असेल, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ हे नाव आपण लिहितो, पण खरं सांगू सज्जनाहो, हे ज्ञानयज्ञ नाहीच, हा हा खऱ्या अर्थानं प्रेमयज्ञ आहे बाबा, प्रेमयज्ञ. हा प्रेमाचा यज्ञ. इथे महत्वाचं काय बघा, किती घंटे कथा झाली हे महत्वाचं नाही, आपण अंतःकरणातून किती वेळ ऐकली हे फार महत्वाचं आहे. आणि मला वाटतं गेल्या चार पाच दिवसापासून आदरणीय महाराजांची आणि तुमची एक प्रेमाची जी नाळ आहे, जो धागा आहे, तो आता जोडल्या गेलेला आहे. आणि मला वाटतं एवढ्या गोड चालू असलेल्या कथेमध्ये महाराजांनी मला का बोलायला लावलं असेल, कारण इतकी सुंदर ही कथेची धारा चालू आहे. भगवान कृष्ण परमात्म्याचं गो गो गोकुळातलं गोपाळांसोबतचं चरित्र आपण ऐकत आहात आणि खरोखर आदरणीय महाराजांच्या मुखातून आपण ही गोड कथा ऐकताय. म्हणून मी अधिक जास्त काही न बोलता आदरणीय महाराजांसाठी एकच म्हणेल की माझ्या कृष्ण परमात्म्याने त्यांच्या मुखामधून अशाच आपल्या लीला, आपल्या कथा उत्तरोत्तर त्यांच्या मुखातून अशाच बाहेर पडत राहाव्यात आणि त्या कथा गाण्यासाठी, त्या लीला गाण्यासाठी आदरणीय महाराजांना उदंड आयुष्य भगवान परमात्म्याने देवो. भगवान बाबा वामनभाऊ महाराज भीमसे बाबांनी उदंड आयुष्य त्यांना द्यावो आणि आशीर्वाद देवो. तुम्हा सगळ्यांचा सुद्धा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहो, एवढीच भगवंताकडे मी प्रार्थना करतो. आणि या गोड कथेला आता खऱ्या अर्थाने ही संत सभा आपण पाहतोय. असं म्हणतात संत सभा चहू दिशी अमराई. पाडाला आलेल्या बागेच्या अमराईमध्ये गेल्यावर किती आनंद असतो बाबा. पाडाला आलेली अंबराई आणि ती अंबराई म्हणजे ही संतांची सभा असते पहा, ही संगीताची सभा आहे. आणि ज्या संगीताचा एक एक स्वर आपल्या कानातून आपल्या मनापर्यंत पोहोचवतो आणि आपल्याला एकरूप देवाच्या चरणाजवळ करण्याचं काम करतो, असे सर्व संगीतकार मंडळी, ज्यामध्ये महाराष्ट्रातलं एक नंबरचं व्यक्तिमत्व तुमच्या गावात आहे आज खोकर मोहा गावात. महाराष्ट्रामध्ये जी कथेमध्ये आपण हे संगीत ऐकतो ना, हे संगीत सगळ्यात पहिलं ज्यांनी आणलं महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायात बाबा, ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय संतोषजी देवकर गुरुजी. आळंदीमध्ये पंधरा वर्षापूर्वी आळंदीमध्ये त्यांचा फार मोठा स्टुडिओ होता, स्टुडिओ स्वतःचा. असं व्यक्तिमत्व, मोठं व्यक्तिमत्व आहे. हे साऊंडचं याचं सगळं मॅनेजर आहेत ते, इंजिनियर आहेत त्याच्यातले सगळे. हा, पण एवढं मोठं व्यक्तिमत्व आज आदरणीय महाराजांच्या प्रेमास्तव आणि महाराज तुमच्या प्रेमास्तव इथं उपस्थित आहेत. महाराज गुरुजींच्यासाठी एकदा जोरदार सगळ्यांनी टाळी वाजवायचे. त्याचबरोबर इकडे आमचे ॲक्टो पॅडवरती शुभम दादा आणि भूषण वैभव दादा आणि भूषण दादा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळी वाजवायचे. वा. व्यासपीठावर असलेले माऊली महाराज, आदरणीय राम महाराज, आदरणीय आमचे यशवंतजी, खूप गोड सगळी टीम आहे. आणि आपण असाच आनंद मला वाटतं उद्या शेवट आहे का परवा? उद्या. आणि माझ्या बरोबर आलेले महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार आदरणीय नामदेवजी महाराज पोकळे बाबा, फार मोठी गुरुकुल आहे ज्यांचं श्री क्षेत्र पैठण या ठिकाणी, आपल्याला सुद्धा मनापासून वंदन करतो. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना या व्यासपीठावरून सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो, वंदन करतो. आणि दोन शब्द वंदनीय महाराजांनी मला बोलायला संधी दिली त्याबद्दल महाराजांचे ऋणनिर्देश व्यक्त करतो. आणि हे दोन शब्द, या शब्दांचा भाव आदरणीय भाऊ बाबांच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. राधे राधे. प्रेम से बोलिए राधे राधे.
राधे राधे.
जरा जोर से राधे राधे.
राधे राधे.
जय हो.
या ठिकाणी आता या. जय जय राधा.
महाराजांना.